Solapur शहरातील एकशे तेरा अल्पवयीन मुली व सातशे त्र्याहत्तर तरुणी महिला मागील दीड वर्षात घरातून निघून गेल्याची नोंद सोलापूर शहर पोलिसांकडे झाली आहे. त्यातील मागच्या वर्षीच्या चार अल्पवयीन मुली व एक्क्याऐंशी तरुणी आणि मागील सहा महिन्यातील चार अल्पवयीन मुली व सदुसष्ट तरुणी महिलांचा शोध लागलेला नाही. सोलापूर शहरातून दोन हजार चोवीसमध्ये सहाशे अल्पवयीन मुली, तरुणी व महिला बेपत्ता झाल्या आहेत. त्यापैकी पाचशेहून अधिक जणींना शोधून काढले आहे. दुसरीकडे यावर्षी जानेवारी ते जून या सहा महिन्यात बेपत्ता झालेल्यांपैकी एकाहत्तर मुली, तरुणी सापडलेल्या नाहीत. दरम्यान ज्या मुली, महिला, तरुणी अद्याप सापडल्या नाहीत त्यांच्या कुटुंबियांकडून आमची मुलगी सापडली का अशी सतत विचारणा होत आहे. पण त्या नेमक्या गेल्या कुठे या प्रश्नाचे उत्तर सध्या तरी कोणाकडे नाही. प्रेम प्रकरण, विवाहाचे आमिष, कौटुंबिक आर्थिक स्थिती आणि प्रेमाचे आकर्षण यातून बऱ्याच मुली, तरुणी बेपत्ता झाल्याचे पोलीस सांगतात. काही महिला वैवाहिक अडचणींमुळे निघून जातात आणि काही दिवसांनी पुन्हा परत येतात, अशीही उदाहरणं आहेत. ज्या महिला, तरुणी, अल्पवयीन मुलींना पोलिसांनी शोधले त्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन केले आहे. अल्पवयीन मुली बेपत्ता होतात तेव्हा अपहरणाचा गुन्हा दाखल होतो. सुरुवातीचे तीन महिने स्थानिक पोलीस तपास करतात. त्यांना ती अल्पवयीन मुलगी सापडली नाही तर त्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे सोपवला जातो. त्यांच्या माध्यमातून तपास केला जातो. चार ऑगस्टला मुलांना शाळेत सोडायला गेलेली कोणार्क नगरातील पस्तीस वर्षीय महिला दुचाकी शाळेजवळच लावून बेपत्ता झाल्याची नोंद सदर बाजार पोलिसात झाली आहे. पोलीस त्या महिलेचा शोध घेत आहेत. सोलापूर शहरातील आकडेवारी याप्रमाणे. सन दोन हजार चोवीस जूनपर्यंत बेपत्ता अल्पवयीन मुली एकसष्ट, न सापडलेल्या मुली चार, वर्षभरातील बेपत्ता महिला तरुणी चारशे त्र्याण्णव आणि न सापडलेल्या तरुणी आहेत एक्क्याऐंशी. तर जून दोन हजार पंचवीस पर्यंतची आकडेवारी याप्रमाणे. बेपत्ता अल्पवयीन मुली बासष्ट, न सापडलेल्या मुली चार, बेपत्ता तरुणी महिला दोनशे ऐंशी आणि न सापडलेल्या तरुणी आहेत सदुसष्ट. सोलापूर शहरात फौजदार चावडी, सलगर वस्ती, Vijapur road, Sadar Bazaar, M I D C, jail road व जोडभावी पेठ अशी सात पोलीस ठाणे आहेत. यापैकी महिला, तरुणी, अल्पवयीन मुली बेपत्ता होण्याचे प्रमाण M I D C police ठाण्याच्या हद्दीत सर्वाधिक आहे.